Three star.
आज सोलापूरच्या सिटी इंजिनियर माननीय सारिका अकुलवार मॅडम यांना सोलापूर विकास मंचतर्फे चोपन्न मीटरच्या रस्त्याच्या बाबत एक निवेदन दिलेलं आहे. सदर निवेदनमध्ये आम्ही सर्वांनी एक इशारा दिला आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या चोपन्न मीटर रस्त्याचे काम गेल्या सहा वर्षापासून असेच प्रलंबित आहेत. याबाबत निर्णय न घेतल्यास किंवा काम न चालू केल्यास दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून आम्ही आंदोलन करण्याचा इशारा आज सिटी इंजिनियरच्या कार्यालयाच्या बैठकीमध्ये दिलेला आहे. या चोपन्न मीटर रस्त्याचे जे दोन भाग आहेत, पहिला आहे छत्रपती संभाजी महाराज चौक ते सी एन एस हॉस्पिटल आणि सी एन एस हॉस्पिटलपासून ते सोरेगाव या दोन्ही भागाचे काम कायमस्वरूपी रखडलेले आहेत. त्यांच्या काही तांत्रिक अडचणी किंवा इतर काही अडचणी त्यांनी आमच्यासमोर उहापोह केला, ते सुद्धा काही गोष्टी ठीक आहेत, पण ह्या सर्व गोष्टी गेल्या पाच सहा वर्षापासून घडत असल्यामुळे सोलापूरला कोणी वाली नसल्यामुळे आज विकास मंच हे महत्त्वाचं पाऊल उचलणार आहे. कारण येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये प्रचंड मोठे सण आहेत, गणपती आहेत, देवी आहेत आणि इतर मोठे सण असल्यामुळं जो रस्ता होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि द दमाईनगरपासून जी ट्रॅफिक आहे किंवा संभाजी महाराजपासून जी ट्रॅफिक आहे ही सगळी या रस्त्यावरून सोरेगाव बायोला जाऊ शकते. हा रस्ता अत्यंत गरजेचा आहे. यासाठी आम्ही आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. याची गंभीर दखल प्रशासनाने, जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी, जिल्ह्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत सोलापूर शहरातील या सर्वांनी घ्यावी, अन्यथा दोन ऑक्टोबरला या सर्व प्रश्नाची जाण आणण्यासाठी मोठं आंदोलन उभं केलं जाईल. धन्यवाद.